अं, नमस्कार मंडळी, तर आपण आलो आहे शेवगावला, अं, नगर जिल्हा पाथर्डी तालुका शेवगाव. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आता संत गाडगे बाबांचा स्मारक. तर ह्या रस्त्याने चाललो होतो मी, मला संत गाडगे बाबांचा स्मारक दिसला, तर म्हणलं आता चला गाडगे बाबांच्या स्मारकाला भेट देऊ. तर एकदम सुंदर प्रतिमा गाडगे बाबांची या ठिकाणी बसवलेली आहे. त्या बा वरती छत सुद्धा आहे, मस्त वाटा वगैरे या ठिकाणी केलेला आहे. बा मला इथं दाखवतो व्हिडिओमध्ये. मला तरी वाटतं या इथं काय नगर परिषद असन काय असन, एक चांगलं काम या ठिकाणी दिसतंय. आणि गाडगे बाबांच्या सुंदर मनमोहक मूर्ती या ठिकाणी आपल्याला बसवलेली आहे. श- शेवगाव या ठिकाणी. हे बघ, संत गाडगे महाराज चौक मागे लिहिलेलं आहे, संत गाडगे महाराज चौक, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. हे पाहू शकता तुम्ही. आम्ही दोघ जण आलेलो आहे. हा भाऊ आहे माझा तेजस. आणि आता इथून चाललोय आता पुढं. मित्रांनो, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.